sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
वैभववाडी तालुक्यात महावितरणने बसविलेले स्मार्ट मीटर तात्काळ काढण्यात यावेत, अन्यथा हे मीटर मशालीनेच जाळून टाकू, असा इशारा ठाकरे शिवसेनेच्या वतीने महावितरणच्या अधिकाऱ्यांना देण्यात आला. वैभववाडी तालुक्यात बसविलेले स्मार्ट मीटर विरोधात बुधवारी युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, उपजिल्हा प्रमुख नंदू शिंदे, तालुका प्रमुख मंगेश लोके यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारत घेराव घातला.
वैभववाडीच्या एम एस सी बीच्या कार्यालयामध्ये आम्ही आता इथे अ, वैभववाडीचे सगळे आमचे तालुका प्रमुख मंगेश लोके असतील, नंदू शिंदे असतील, रोहित पा- पावसकर असतील आणि सर्वच आमचे पदाधिकारी आहेत आणि ग्रामस्थ मंडळी आहेत, यांनी आज एम एस सी बीच्या या कार्यालयावरती धडक दिलेली आहे. खरं म्हणजे ही धडक अ, दिली कशासाठी, तर हे स्मार्ट मीटर जे अदानीचे मीटर आहे ते जबरदस्ती बदलण्याचं काम एम एस सी बीचे मंडळी किंवा अदानीची माणसं करत आहेत, म्हणून ही आज आम्ही धडक दिलेली आहे. आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. इथे अ, चव्हाण साहेब इथे बसलेले आहेत आणि चव्हाण साहेबांमार्फत आम्ही सूचना दिलेल्या आहेत की कुठच्याही नागरिकाची, म्हणजे वैभववाडीतल्याच असतील किंवा sindhudurg जिल्ह्यातल्या असतील, कुठच्याही नागरिकाची जर लेखी तुमच्याकडे मागणी असेल तरच तुम्ही हा मीटर बदलायचा आहे, त्याच्याशिवाय तुम्ही हा मीटर बदलू नये. कारण समजा माझी मागणी आहे, मी सुशांत नाईक यांनी जर मागणी केली आहे, मंगेश लोके यांनी मागणी लेखी जर केली, ते लेखी पत्र तुमच्याकडे पाहिजे तरच तुम्ही तो मीटर बदलण्याचा अधिकार त्या जे अदानीची माणसं आहेत त्यांना द्यावा, नाहीतर अन्यथा ह्याला तुम्हाला अ, नागरिकांच्या रोषाला समोर जावं लागेल. अनेक मीटर जे आहेत, कोकणातली मंडळी अशी आहेत की जे आज इथे राहताय, इथे राहत नाहीत, फक्त घरं त्यांची बंद असतात आणि ते मुंबईला राहतात. अशा लोकांचे जबरदस्ती मीटर ह्या लोकांनी बदललेले आहेत, कारण त्यांची घरं बंद त्यांना मिळालेली होती, त्यामुळे त्यांना जबरदस्ती ब-, मीटर बदललेले आहेत. आणि त्यांची आता ते मुंबईवरून जेव्हा येतील तेव्हा त्यांच्या हातात मोठी बिलं, म्हणजे पंधरा वीस हजारची बिलं जेव्हा हातात पडतील तेव्हा त्यांना ती जाग येईल की आमचा हा मीटर अदानीचा मीटर बसलेला आहे. त्यामुळे आम्ही अशा मीटरवाल्यांना पण सांगितलेलं आहे की तुम्ही त्यांची लेखी तक्रार या एम एस सी बीच्या मंडळींकडे करावी आणि जो अदानींचा मीटर लावलेला आहे तो तुम्ही आधीचा एम एस सी बीचा जो मीटर आहे तो मीटर त्यांना, अ, लावून त्यांना द्यावा, अशी लेखी आश्वासन आम्हाला, अ, एम एस सी बीचे अधिकारी देणार आहेत आणि ते आम्ही थोड्या वेळाने घेऊ त्यांच्याकडनं आणि तुमच्याकडे प्र-, प्रसारमाध्यमाकडे सादर करू. खरं म्हणजे आम्ही असा पण प्रश्न मांडलेला आहे की तुम्ही बघा, ह्या, हे सगळं अदानीच्या ताब्यात जात आहे, पुढे तुमच्या नोकऱ्या सुद्धा या मा-, माळी साहेबांची असेल. आम्ही माळी साहेबांशी पण कॉन्टॅक्ट केला, इथल्या चव्हाण साहेबांशी कॉन्टॅक्ट, तुमची पण नोकरी धोक्यात आहे, इथले वायरमॅनची नोकरी धोक्यात आहे. जेव्हा हे अदानींच्या ताब्यात जाईल तेव्हा तुम्ही काय म्हणून, काय म्हणून तुमच्या नोकरीला ठेवणार आहेत तुमच्या, तुम्हाला हे. त्यामुळे तुम्ही ह्याच्यावरती नागरिकांवरती जबरदस्ती कुठचीही करू नका.
आणि मला सगळ्यांना म्हणजे आव्हान आम्हाला करायचं आहे, सगळ्या लोकांना असतील, वैभववाडीतल्या नागरिकांना असेल, की तुम्ही हा स्मार्ट मीटर लावून घेऊ नका, याचं तिप्पट चौपट बिल येत आहे. त्यामुळे तुम्ही हा स्मार्ट मीटर लावायचं, तुम्ही जर कोणी तुमच्याकडे दारात आलं आणि जो तो बदलायचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही तुम्ही लावून घेऊ नका, असं आम्हाला नागरिकांना आव्हान करायचं आहे sindhudurgातल्या. आणि sindhudurgातल्या पालकमंत्र्यांना, पालकमंत्र्यांनी नितेश राणे सुद्धा आव्हान लोकांना केलं पाहिजे आणि या अदानींच्या यांना घेऊन बसलं पाहिजे आणि हे मीटर जबरदस्ती बदलू नयेत याच्यासाठी कुठची तरी मिटिंग घेऊन हे आदेश दिले पाहिजेत, नाहीतर हे असेच बदलत राहतील. आता ह्या हा सरकारने म्हणजे कालही कालच परब साहेबांनी, अनिल परब साहेबांनी विधानसभेमध्ये मुद्दा उपस्थित केला होता आणि त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांचं सुद्धा म्हणणं आलेलं आहे की कोणाचीही जबरदस्ती हे मीटर बदलले जाणार नाहीत. नागरिकांची जर तक्रार असेल, नागरिकांनी जर लेखी याच्यामध्ये दिलं असेल तरच हे मीटर बदलले जातील, अन्यथा ह्या नागरिकांच्या रोषाला, आक्रोशाला या एम एस सी बीला सामोरं जावं लागेल. ह्याच्या जर हे जबरदस्ती मीटर परत एकदा बदलले तर आम्ही मोठ्या प्रमाणात मोर्चा एम एस सी बीच्या कार्यालयावर नेऊ आणि इथल्या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना बसायला पण ह्या एम एस सी बीमध्ये देणार नाही, एवढं या ठिकाणी मी सांगतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी पण आव्हान आम्ही यांना केलेलं आहे, जे मीटर बदललेले आहेत आणि वाढीव जी बिलं आलेली आहेत त्यांचे मीटर काप, त्यांचं जर लाईट बिल मोठ्या प्रमाणात आले असेल आणि त्यांची बिलं सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही, दोन तीन महिने झाली आहेत, आणि ती मीटर बिलं लवकरात लवकर त्या नागरिकांपर्यंत, ग्राहकांपर्यंत पोहोचावीत आणि जर ती बिलं पोचली असती, पोचल्यानंतर त्यांना अवधी देण्यात यावा, नाहीतर त्यांची लाईट जर कापण्यात आली तरी आमच्याशी शिवसेनेशी संपर्क साधावा, नाहीतर शिवसेनेची ही गाठ आहे, कुठचीही मीटर कापला जाऊ नये. बिल भरणार नाही अदानीच्या मीटर. पहिलंच सांगतो, तुम्ही सांगा.
अहो, तुमची तुमची सरकारी यंत्रणा जी आर वर चालते, तुमची सरकारी यंत्रणा जी आर वर चालते ना, तर कोणी पण येऊन डायरेक्ट तुम्हाला सांगून तुम्ही बदली करणार.
आणि
त्यांना माहित नाही.
तुमच्याकडे काय आहे लेखी की बदलले ते ते पण द्या.
हो, अधिवेशनामध्ये सांगतात एक आणि इथे घडतं वेगळं, अशी परिस्थिती आहे.
तेच सांगतोय ना, तेच चालू आहे ना.
ते काय नसतं ते अधिवेशनात.
ए, त्यांना माहित नाही मीटर बसवण्याकडे येतच नाही, बाहेरच्या मीटर बसून मोकळा आला.
मी तेच बोललो, सरकारी यंत्रणा जी आर वर चालते.
त्यांना माहितीच नाही काय साहेबांचं. अहो, यांना काहीच नाही माहिती. मीटर बसवलेले त्यांची माणसं आहेत.
मी साहेब तुमची हलगर्जीपणा पहिले आहे. मी पत्र कधी दिलं होतं, त्याच्यावर तुमचं साधं उत्तर नाही.
संबंध नाही.
असलं चालणार नाही अजिबात नाही. याच्या पुढे कुठलंही आलं सांगून ठेवतो.
जर हा झटका यांच्या असते एम एस सी बीला तर तो मग मात्र ओळखून जा, पुढचे आंदोलन त्याच्यापेक्षा मोठं आंदोलन उभा करणार.
हा, असं चालणार नाही. पत्र दिल्यावर तुमचं उत्तर पाहिजे आठ दिवसात, नाही तर ही लोक आली नसती इथे तुमच्याकडे.
मग बघूया काय कोणा कोण हरतोय, तुम्ही हरता की आम्ही हरतो.
साहेब, तुमच्या पत्राच्या पत्राच्या उत्तरामध्ये लिहा की मीटर अदानीवाल्यांचा आमचा काही संबंध नाही, आम्हाला विचारत नाही, असं लिहून द्या.
आम्हाला लेखी पत्र द्या. हे लेखी पत्र द्या, आम्ही जरा आम्हाला लेखी पत्र द्या सगळ्या विषयी.
ना आता आता तयार करा लेखी पत्र, आता तयार करा.
अहो, थांबे थांबे थांबे.
साहेबांना विचारू द्या त्यांचा आणि लेखी पत्र आम्हाला
काही त्यांचं उत्तर नाही अजून.
हो साहेब, आतापासून अर्ज नाही दिले काय? तुम्ही उत्तर द्या ना आमच्या प्रश्नाचं, आता उत्तर द्या, आता लेखी उत्तर द्या विषयामध्ये.
पंचवीसला पत्र दिलं आहे, अजून उत्तर दिलेलं नाही आहे. आज पंधरा सोळा तारीख आहे, वीस दिवस झाले, वीस दिवस झाले.
तुमच्याकडे निवेदन दिलं ते तुम्हाला.
म्हणजे सरकारी सरकारी मीटर आणि कॉम्प्लेक्स मध्ये समजा एखादा फ्लॅट बंद असेल तर डायरेक्ट ते मीटर बदलतात फॉल्ट म्हणून.
हो, फॉल्ट आहे म्हणून सांगता नाही, बदलून घेतात फॉल्ट आहे म्हणून.
त्याचा फॉल्ट काही नाहीये, ते मीटर बंद आहेत.
हम्म.
आणि अशा ठिकाणी आता आता आम्ही ज्या ठिकाणी स्मार्ट मीटर घेतलेत ना साहेब, तुमच्याकडनं बिल यायचं एम एस सी बीचं एक हजार रुपये जास्ती असतं, आता तीन हजार पाच हजार रुपये येतं बिल.
आता पाच हजार रुपये आले, पाच हजार रुपये येतात डायरेक्टली.
दोन तीन पटीने वाढले डायरेक्ट.
इतका लोकांना भुर्दंड पडतोय आणि हे अदानींच्या घशात जाणार आहेत सगळे. तुमचा काय विषय नाही.
सगळे पैसे
आणि तुम्हाला हे सांगून ठेवतो, तुम्ही तुम्ही हे करताय ना साहेब, उद्या अदानींच्या सगळं ताब्यात गेलं की तुमच्या खुर्च्या खाली होणार आहे.
तेच होणार.
कंपनीत चालणार का?
प्रायव्हेटाईज
तुम्ही कशाला
तुम्ही
प्रायव्हेटायझ
तुम्ही कशाला करता, तुम्ही
लोकांबरोबर व्हा.
प्रायव्हेटायझेशन झालं तर तुमचं काय करणार?
लोकांबरोबर राहा ना,
हा, तर तुमच्या खुर्च्या वाचतील.
तुमच्या खुर्च्या खाली होणार साहेब. हे तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाहीये. हे अदानी कोणाला ठेवणार, हे सगळं डिजिटल करणार, तुमचा काय विषय आहे ना?
नाही नाही.
रिचार्ज मारल्यानंतर लाईट चालू, तुमचा काय संबंध आहे?
हो, संपला.
साहेब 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 मी काय म्हणतोय, त्या या दिवशी ह्यांनी मीटर लावला नाही, म्हणजे त्याचा लॉक घराला लॉक लॉक होता, त्या दिवशी त्याची चोरी झाली माझी.
हा, तुम्ही आता काय करा, त्यांचे ज्यांचे ज्यांचे कंप्लेंट तुमच्याकडे आलेले आहेत आता त्यांचे लेखी कंप्लेंट, त्यांचे परत मीटर आहे तसे लावा.
त्याच्या
त्यांनी जबरदस्ती लावलेले आहेत, जबरदस्ती करून लावलेले आहेत.
हा, आणि त्या वायरमॅनला सांगा नेऊन लावायला.
तुम्ही काय करणार याच्यावर निर्णय घ्या आजच्या आज आम्हाला सांगा.
हो, चांगले चांगले मीटर होते बदलले, दुरुस्तीचे होते मीटर, काय त्यांची अडचण नव्हती.
बदललेत ना, ते लावायला सांगा, ते लावायला सांगा तुम्ही,
क्वालिटी नवीन ठीक आहे. हा, लावायला सांगा साहेब.
क्वालिटी असेल तर शंभर टक्के तुम्ही बदला, फॉल्ट फॉल्ट होता काय तो?
बिल भरणार नाही साहेब, सांगा ना, बिल भरणार नाही.
मीटर मीटर बिल भरणार नाही.
फॉल्ट होता काय?
काय तीच सांगतो काय
क्वालिटी म्हणून नाही होत.
नाही नाही, मीटर मीटर जर परत काढायला आला तर मीटर काढायला पण द्यायचे नाही.
मीटर बंद पडत असेल किंवा काहीतरी
जाऊ दे, अदानीचे
फॉल्ट फॉल्टची कॅटेगरी काय होती?
ठीक आहे ना.
जास्त मुंबईवाल्यांचे
बोलतोय फक्त पहिले
तसंच करतात, तसंच करतात ना
नाही नाही, तसं ना, पहिले मुंबईवाले पकडले, नंतर गावातले आम्ही आम्हाला पकडलं, नंतर गावातले ज्यांना कळत नाही त्यांना
साहेब. हे तालुक्यात.
आणि
त्यांना पकडलं.
ए बोल मुद्दे आता आपण काय?
त्यांचं म्हणणं काय माहिती आहे, मीटर बदलल्या.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.